Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. मुंबई महानगरपालिका आंबेडकरी अनुयायांच्या जीवावर उठली आहे. चैत्यभूमीवर आलेल्या एका अनुयायाची तब्येत अचानक बिघडली असता पैशाची मागणी, वंचित बहुजन आघाडीने उचलला आवाज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांना सोयीसुविधा पुरवतो असा दावा करणारी मुंबई महानगरपालिका प्रत्यक्षात किती खोटी आहे हे आजच्या घटनेतून स्पष्ट झाले. चैत्यभूमीवर आलेल्या एका अनुयायाची तब्येत अचानक बिघडल्यामुळे त्याला तात्काळ वैद्यकीय सेवा मिळवण्यासाठी पैशाची मागणी केली जाते, ही अत्यंत खेदजनक बाब आहे. या प्रकरणात वंचित बहुजन आघाडीचे स्वयंसेवक मदतीसाठी गेले असता त्यांच्याकडून पैशाची मागणी करण्यात आली. आज आमची टीम तिथे होती म्हणून मोठा प्रश्न टळला, पण एकटा अनुयायी असता त्याचा जीव घेतला असता, असे प्रत्यक्ष वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिनिधीने प्रतिक्रिया दिली आहे. ही घटना स्पष्ट दाखवते की मुंबई महानगरपालिकेच्या सोयीसुविधा म्हणजे फक्त कागदोपत्री दिखावा. आंबेडकरी अनुयायांच्या सुरक्षेची आणि सेवांची कोणालाच काळजी नाही. व्यवस्थापनाच्या नावाखाली उघड शोषण सुरू आहे.
सगळ्यांना अ, महत्त्वाची सूचना आहे. स- आता रात्रीचे साडेचार झालेत. अडीच वाजता शिवाजी पार्क परिसरामध्ये आंबेडकर अनुयायाला अचानक फिट आली. त्या ठिकाणी असणारे वंचित बहुजन आघाडीचे स्वयंसेवक हे त्यांना वैद्यकीय मदत कक्षापर्यंत घेऊन गेले. वैद्यकीय मदत कक्षामध्ये घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी तिकडच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना ॲम्ब्युलन्समधून कुठल्या हॉस्पिटलला घेऊन झाले याची आम्हाला कल्पना नव्हती, परंतु आमचे दोन स्वयंसेवक त्यांच्यासोबत गेल्यामुळं ते आम्हाला माहीत पडलं की ते केम हॉस्पिटलला गेलेत. त्याच्यानंतर जवळपास आता दोन तास होत आलेत, परंतु केम हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी आणि इथल्या शिवाजी पार्क परिसरातल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आमच्या व्हॉलेंटियरकडं पैशाची मागणी केली. त्यांना सांगितले बाहेरनं तुम्ही इंजेक्शन घेऊन या, तेव्हाच आम्ही पेशंटला ट्रीटमेंट करू. दोन तास झाले पेशंटला त्यांनी तसंच ठेवलेलं आहे. आज आमचे व्हॉलेंटियर तिथं होते म्हणून ते सोबत गेले. जर उद्या एखादा आंबेडकर अनुयायी स्वतः एकटा असेल त्या मैदानामध्ये तर त्याला कोणत्या पद्धतीची तुम्ही मदत करणार आहात महानगरपालिका म्हणून? मोठ्या मोठ्या जाहिराती तुम्ही करताय, मोठ्या मोठ्या वैद्यकीय आम्ही सुविधा पुरवतो असा बाव आणताय, परंतु रात्रीच्या काळात एखादा अनुयायी जर आजारी पडतोय, त्याला फिट येते, तर त्याच्या जीवाशी तुम्ही खेळताय.
त्याचा जीव गेला पाहिजे असा प्रयत्न तुम्ही करताय. दोन तास झालं पेशंट आता केएम हॉस्पिटलमध्ये आहे. तर मुंबई महानगरपालिकेचा पुन्हा एकदा गलथान कारभार हा उघड पडलेला आहे. ह्याचे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत. मी मुंबई आयुक्तांना आणि जी नॉर्थच्या आयुक्तांना आतापर्यंत सात वेळा फोन केलेले आहेत, डीएमसींना सात आठ वेळा फोन केले आहेत, परंतु कुठलेही ते फोन रिसीव्ह करत नाहीयेत. केएमचे बांगर सर यांना देखील फोन केलेला आहे, परंतु कुठलेही अधिकारी फोन उचलत नाही. जर ह्याच्यात त्या पेशंटची काही जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण राहणार? मुंबई महानगरपालिकेने याच्याकडे लक्ष घालावं आणि खोट्या सुविधा पुरवताय याचा बाव आणू नये. आपण प्रत्यक्षात काय सुविधा देताय, जनतेला त्याचे भोग भोगावे लागतायत. तर मी पालिकेला वारंवार सूचना केलेली आहे, याच्यामध्ये बदल करा आणि आंबेडकर अनुयायांची फसवणूक करू नका.
अत्यावश्यक सेवेचे वेळ दोनशे पन्नास रुपये इंजेक्शन रुग्णालयात उपलब्ध नाही, अत्यंत खेदाची बाब आहे. वंचित बहुजन आघाडी आपल्या अनुयायांसाठी सदैव सज्ज आहे. आम्ही अन्याय सहन करणार नाही आणि कोणत्याही आंबेडकरी बांधवाला असुरक्षित ठेवणार नाही, अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
जय भीम. मी वंचित बहुजन आघाडीचा स्वयंसेवक आज चैत्यभूमी येथे कार्यरत होतो. तर तिथं एक पेशंट आहे राजकुमार अ, गायकवाड, यांची तब्येत अचानक खराब झालेली. तर चैत्यभूमी अ, शिवाजी पार्क येथे अ, बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे अ, वैद्यकीय आरोग्य सुविधाचे उपचार होते तिकडे. तर त्यांच्यानुसार आम्ही के एम हॉस्पिटलला आलो की एक तासापासून आम्ही इथं थांबलेलो आहे. तर तिथं आम्ही स्वयंसेवक म्हणून त्यांना मदत करतो आहे. तर एक तासापासून बघतोय तर अ, त्यांच्याकडून पैशाची मागणी करण्यात आलेली आहे की हे इंजेक्शन आमच्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल नाही आहे, तर तुम्ही स्वतःच्या खर्चाने तुम्ही अ, द्यावी. पण आम्ही एक स्वयंसेवक म्हणून त्यांना सपोर्ट करतो आहे. मग गृह महानपालिकेतर्फे काही मदत होत नाही आहे. अ, आता एक पेशंट आला, असे चैत्यभूमी व शिवाजी पार्कमधून ज- अनेक पेशंट येतील, तेव्हा औषधाचे अवेलेबल नसेल तर मग कसं सहकार्य.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.